दरम्यान पुण्यामधून मुंबईत आलेल्या मराठा आंदोलकांची मुख्यमंत्री शिंदेंसोबत बैठक सुरू झाली आहे. मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्यात, आरक्षणाचा मार्ग मोकळा करावात अशी मागणी आंदोलकांनी केलेली आहे. दरम्यान मराठा आंदोलकांसोबतच्या चर्चेसंदर्भात मंत्री शंभूराज देसाई यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूयात.
राज्यात मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा जो आहे हा पेटलेला आहे. राज्याचे मंत्री शंभूराजे देसाई आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ते आज मराठा शिष्टमंडळाला घेऊन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक करणार आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ज्या पद्धतीने हे उपोषण चालू आहे, कसं बघताय, कसा तोडगा काढणार आहे त्याच्यातनं?
काल पुण्यावरून मुंबईकडं सकल मराठा समाजाचे आंदोलनकर्ते या ठिकाणी आले होते आणि त्यांचा आग्रह होता माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटायचा. आणि मग रात्री माननीय मुख्यमंत्री महोदय काल मुंबईमध्ये नव्हते, बाहेर होते, त्यामुळे मी त्यांच्या आंदोलनकर्त्यांच्या बरोबर आझाद मैदान पोलीस चौकीमध्ये भेट घेतली, त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या प्रतिनिधींना 1 वाजता आता भेटायची वेळ दिलेली आहे. त्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबरच्या भेटीला त्या शिष्टमंडळाला घेऊन मी आता निघालेलो आहे.
डे वन पासून तुम्ही या शिष्टमंडळांच्या बैठका करताय, अनेक वेळा मराठा आंदोलकांना समजवण्याचा तुम्ही प्रयत्न केलात, आता तोडगा निघेल का? कारण का फक्त बैठकांचं सत्र कुठेतरी सुरू आहे.
नाही, असं म्हणता येणार नाही, नुसतं बैठकांचं सत्र सुरू आहे. राईट पहिल्या दिवशी डे 1 ज्याचा तुम्ही उल्लेख केला त्यावेळी केलेल्या मागण्या आणि त्याच्या प्रलंबित राहिलेल्या मागण्या ह्याची सविस्तर माहिती आमच्याकडे आहे. बहुतांशी मागण्या ह्यातल्या पूर्ण झालेल्या आहेत. म्हणजे नुसते सरकार बैठका घेते, बैठकावर बैठका घेते असं नाही.
शेवटचा प्रश्न, ज्या पद्धतीनं ऐन निवडणुकीच्या तोंडावरती हा सगळ्या उपोषण असतील किंवा आंदोलन सुरू आहेत, कुठेतरी राजकीय हस्तक्षेप होतोय?
सरकारच्या बाजूने तर राजकीय हस्तक्षेप होण्याचा बिलकुल काही कारण नाही. कारण आपण बघितलं, सकल धनगर समाज असेल, सकल मराठा समाज असेल, सकल मातंग समाज असेल, ओबीसींचं आंदोलन असेल, ज्यांची ज्यांची आंदोलनं आहेत ती योग्य पद्धतीनं, योग्य पातळीवरती सामंजस्यानं आणि त्यातनं सकारात्मक तोडगा काढण्याच्या दृष्टीनं सरकारनं हाताळलेली आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या प्रत्येक घटकाकडं बारकाईनं त्यांचं लक्ष आहे आणि कशा पद्धतीनं ह्याच्यात सकारात्मकदृष्ट्या पुढे जाऊ आणि अनेक या आंदोलनकर्त्यांचे मांडलेल्या मुद्द्यांपैकी बहुतांशी किंवा बरेचसे प्रश्न ह्यातले आपण मार्गी देखील लावलेले आहेत. Thank you.
नक्कीच मंत्री शंभूराजे देसाई होते, त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की अनेक प्रश्न आम्ही मार्गी लावलेले आहेत, त्याचसोबत सरकारकडनं कुठच्याही प्रकारचा राजकीय हस्तक्षेप जो आहे हा या आंदोलकांमध्ये केला जात नाही, अशा पद्धतीचा निर्वाळा सुद्धा शंभूराजे देसाई यांनी दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.